सोमवारची (शिवामुठीची) कहाणी. आटपाट नगर होतं. नगरात एक राजा होता. राजाला चार सुना होत्या. त्यातल्या तीन सुना आवडत्या होत्या आणि एक सून नावडती होती. आवडत्या सुनांची तो चांगली बडदास्त ठेवत असे. नावडतीला जेवायला उष्ट आणि नेसायला जाडंभरडं देत असे. तिला गुरांच्या गोठ्यात राहायला सांगून गुरे राखण्याचं काम दिलं. पुढं श्रावणमास आला. पहिला सोमवार आला. ह्या राणीची आणि नागन्या देवकन्यांची भेट झाली. तिने त्यांना विचारलं, बाई बाई कुठं जाता? महादेवाच्या देवळी जातो, शिवामुठ वाहतो. यानं काय होतं? व्रताराची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीस जातं, मुलंबाळ होतात, नावडतीय माणसं आवडतीय होतात, वडील मनुष्यांपासून सुखप्राप्ती होते. मग त्यांनी हिला विचारलं, तू कोणाची कोण? मी राजाची सून, तुमच्या बरोबर येते. त्यांच्यासोबत देवळांत गेली. नागन्या देवकन्या वसा वसू लागल्या. नावडती म्हणाली, काय ग बायांनो वसा वसता? आम्ही शिवामुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय करावं? मुठची मूठ तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंधफूल घ्यावं, दोन बेलाची पानं घ्यावी, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडानं शिवा शिवा महादेवा, माझी शिवामुठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या, दिरा भावा, नणंदा जावा, भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून तांदूळ वाहावेत. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उष्टम वाष्ट खावं नये, दिवस निजवू नये. उपास नाही निभवला तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला बेल वाहावा आणि शांतपणे जेवण करावं. हा वसा पाच वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्यास तीळ, तिसऱ्यास मूग, चौथ्यास जव आणि पाचवा आला तर सातू शिवामुठीकरिता घेत जावे. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागन्या देवकन्यांनी दिलं आणि दुस या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी हिनं मनोभाव पूजा केली. सारा दिवस उपास केला. जावा नणंदांनी उष्टमवाष्ट पान दिलं, ते तिनं गायला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली. पुढं दुसरा सोमवार आला. नावडतीनं घरातून सर्व सामान मागून घेतलं. पुढं रानात जाऊन नागकन्यांबरोबर मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवामुठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या, दिरा भावा, नणंदा जावा, भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून तीळ वाहिले. सारा दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिला. दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सास यानं विचारलं, तुझा देव कुठं आहे? नावडतीनं जबाब दिला, माझा देव फार लांब आहे. वाटा कठीण आहेत, काटे कुठे आहेत, साप वाघ आहेत, तिथं माझा देव आहे. पुढं तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं, देवाला जाऊ लागली. घरचे माणसं मागं चालली. नावडते, तुझा देव दाखव म्हणून म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता. तिला कानही वाटलं नाही. ह्यांना काटेकुटे पुष्कळ लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल काय माहीत. नावडतीला चिंता पडली. देवाची प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागन्या, देवकन्या यांसह ते लहानसं मंदिर सोन्याचं झालं. खांब रत्नजडित झाले. स्वयंभू महादेवच पिंडी झाली. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली. गणफूल वाहू लागली. नंतर मूठ घेऊन, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामुठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या, दिरा भावा, नणंदा जावा, भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून शिवाला वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढलं. त्याने तिला दागिने ल्यायला दिले. खुंटीवर मुकुट ठेवून तळ पाहायला गेला. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झालं. राजा परत आला. माझा मुकुट देवळातच राहिला म्हणून देवळाकडे आणायला गेला. तिथे एक लहान देऊळ होतं. त्यात एक पिंड होती. वर त्यांनी केलेली पूजा होती. जवळ खुंटीवर मुकुट होता. तेव्हा त्यांनी सुनेला विचारलं, हे असं कसं झालं? माझा गरिबाचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली, त्याने तुम्हाला दर्शन दिलं. राजाने सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणलं. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तरांची कहाणी. पांच उत्तरी सुफळ संपूर्ण.